सप्त्यातून घरी चाललेल्या शिवराज दिवटे नावाच्या तरुणाला परळीच्या शिवारामध्ये काही गुंडांनी जबरदस्त मारहाण केलेली आहे. मारहाणीचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि व्हायरल सुद्धा केलेला आहे. या व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागं आणि व्हायरल करण्याच्या पाठीमागं मोठं षडयंत्र आहे की अजूनही आम्ही घाबरलेलो नाहीत, अजूनही आमच्या गँग सक्रिय आहेत. निवडणुकांच्या तोंडावरती अशा पद्धतीने मारहाण करून व्हिडिओ व्हायरल करणे हा एक सुनियोजित कट आहे. त्याच्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. तुझाही संतोष देशमुख करू म्हणून शिवराज दिवटेला मारण्यात आलेला आहे आणि जी गँग जेलमध्ये आहे त्याची प्रति कॉपी आम्ही जिवंत आहोत असं दाखवण्याचा हा संदेश आहे का, हा सुद्धा या माध्यमातून प्रश्न विचारतोय. त्याच्यामुळे ज्या चौकशा थांबल्यात त्या पूर्ण झाल्या पाहिजे होत्या. एवढ्या मोठ्या घटनेनंतर सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये भीती बसत नाही, कायदा व सुव्यवस्था राखला जात नाही, पोलिसांचा धाक राहत नाही. व्हिडिओ काढून जर मारहाण होत असेल तर एवढी मोठी घटना होऊन आणि मोठी कारवाई होऊन त्याला अर्थ काय, हा प्रश्न उभा राहतो. त्याच्यामुळे मी वारंवार सांगतोय की पालकमंत्री अजित पवार यांचं लक्ष बीड जिल्ह्यावरती नाहीये. त्यांना त्यांच्या जुन्या साथीदारालाच हे पद द्यायचंय म्हणून उगं हे पद एंगेज करण्यासाठी ते बसलेत का, हा प्रश्न मी विचारतोय. जर त्यांचं लक्ष असतं तर बीडचा कायदा व सुव्यवस्था राखला गेला असता. एसपींना कोण चॅलेंज करतंय? SP इथं नसावेत असं कुणाला वाटतंय? हे एसपींना चॅलेंज आहे, हे पोलिसांना चॅलेंज आहे आणि कुठंतरी या ठिकाणी मोठं षडयंत्र आहे, त्याशिवाय ही घटना घडलेली नाही. तरुण गंभीर जखमी आहे, त्याला बेदम मारहाण झालेली आहे. चांगल्या हॉस्पिटलमध्ये त्याचा इलाज झाला पाहिजे आणि हे मारणारे सगळेचे सगळे तात्काळ अटक झाले पाहिजेत आणि यांचा मोबाईल VDR CDRच्या माध्यमातून यांनी कुणाच्या इशाऱ्यावरती केलं, यात बरेच जण अल्पवयीन दिसत आहेत, त्याच्यामुळे हे इशाऱ्याशिवाय झालेलं नाही आणि हे करण्यामागचा उद्देश काय? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, हे कुणाला भयभीत करायला निघालेत, कसलं ध्रुवीकरण करायला निघालेत, याची चौकशी झाली पाहिजे आणि एसपींनी ठोस भूमिका घेतली पाहिजे. पालकमंत्री अजितदादा पवार, मी पुन्हा एकदा आवाहन करतोय, वेळ देता येत नसेल तर राजीनामा दिला पाहिजे.